नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवाजी जाधव यांना महायुतीची उमेदवारी द्यावी अशी नागरिकांची खासदार धैर्यशील माने यांच्याकडे मागणी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. शिवाजी मुरलीधर जाधव हे तरुण, उच्च शिक्षित व स्वच्छ प्रतिमेचे व्यक्तिमत्व असून रेंदाळ परिसरातील आश्वासक चेहरा असल्याने रेंदाळच्या समाजकारणात व राजकारणात अविरतपणे कार्यरत आहेत. राजकारणात सक्रिय राहण्यासाठी सर्वांनी शिवाजी जाधव यांच्या पाठीशी राहावे असे आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केले. रेंदाळ येथे एक कोटी अकरा लाख रुपये विकास कामांच्या शुभारंभप्रसंगी ते बोलत होते. शिवसेना खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून व शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांच्या विशेष पाठपुराव्यातून रेंदाळ गावासाठी एक कोटी अकरा लाख इतका निधी मंजूर केला आहे. गावातील मूलभूत सोयीसुविधा अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने हा निधी योग्य पद्धतीने शिवाजी जाधव यांच्या माध्यमातून वापरण्यात येणार आहे. यावेळी शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव, उपजिल्हाप्रमुख अविनाश बनगे, तालुका प्रमुख अजित सुतार, राजकुमार नाईक, एम बी माळी, प्रभाकर पाटील, मनसूर नायकवडे, नामदेव तांबे, शहर प्रमुख शरद पाटील, विक्रम जगदाळे, गुंडा तांबे, महेश कोरवी, गजानन वाईंगडे, सुनील गुदले, विजय जाधव, शिवाजी कोळी, विशाल मोरे, प्रणित कोळी, सुनील नरुटे, धनराज पिसे तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.